अपडेट्स पाहणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहूनही तो तेवढाच रंजक असा झालेला आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की आता इथे जो काही अद्वैत आहे, अद्वैतने इथे आता जे काही खरे आहेत, खरेंना इथे घरी आणलेलं असतं आणि खरेंना इथे घरी आणल्याच्यानंतर आता जे काही सरोज आहे, सरोजला मात्र इथे खूप मोठा धक्का बसलेला असतो की अद्वैतने हे सर्व काही इथे तिच्या विरोधात जाऊन केलेलं आहे आणि तेव्हा हे सर्व काही तिच्या विरोधात जाऊन का केलेलं आहे, एवढी अद्वैतला हे सर्व करण्याची काय गरज पडली असं इथे तिला वाटत असतो. आणि तिला ह्या सर्व काही गोष्टी इथे वाटल्यामुळे आता इथे जो काही अद्वैत आहे तो इथे बोलत असतो की आता जे काही खरे आहेत ते इथेच राहणार आहेत आणि ते इथे राहणार आहेत असं इथे त्याने सांगितलेलं असतं. आणि त्याने ह्या सर्व काही गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर आता इथे जी काही कला आहे, कला जेव्हा इथे त्याला समजतं की आता इथे जो काही अद्वैत आहे, अद्वैतने इथे तिच्या आई आणि बाबांना इथे आणलेला आहे आणि तेव्हा मात्र इथे तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तिला आता या पद्धतीने हा धक्का बसल्याच्या नंतर आता जो काही अद्वैत आहे तो इथे बोलत असतो की हे सर्व करण्याची काही एक गरज नाही. आणि त्यासोबतच आता इथे कला जेव्हा किचनमध्ये काम करत असते आणि किचनमध्ये काम करत असताना जो काही अद्वैत आहे तो इथे येतो आणि तो इथे आल्याच्यानंतर आता कलाशी बोलत असतो आणि तेव्हा मात्र इथे आता कला त्याच्याशी व्यवस्थितच वागण्याचं काम करत असते. पण आता प्रेक्षकांनो, इथे सर्वात आणि इंटरेस्टिंग अशी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा आता इथे जो काही अद्वैत आहे तो इथे त्याच्या खोलीमध्ये बसलेला असतो आणि खोलीमध्ये बसलेला असताना तो इथे वेगळ्याच विचारामध्ये असतो आणि वेगळ्याच विचारामध्ये असणारा जो काही अद्वैत आहे तो इथे आता कलाशी बोलत असतो की हे सर्व काही काय चाललेलं आहे. आणि इथे आता कला त्याला विचारते, तू एवढ्या कसल्या विचारात आहेस आणि तू कसला विचार करत आहेस? आणि तेव्हा आता इथे तो बोलत असतो, नाही, मी कसलाच विचार करत नाही, काय झालंय? तेव्हा आता कला म्हणते, नाही, इथे तुझ्या डोक्यात कसले तरी विचार सुरू होते तेव्हा आता इथे अद्वैत बोलत असतो, तुला असा का भास होत आहे किंवा तुला असं का वाटत आहे असं तो इथे म्हणत असतो. आणि तेव्हा कला त्याला म्हणत असते, मी तुला पाहिलं की तू कसल्या तरी वेगळ्याच विचारामध्ये गडलेला होतास, खरं खरं सांग काय झालेलं आहे, सर्व काही ठीक तर आहे ना, असं सुद्धा आता इथे जी काही कला आहे ती इथे बोलत असते. आणि आता कलाने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर अद्वैत जो आहे तो एकदमच शांत बसतो. आणि इथे अद्वैत शांत बसल्याच्या नंतर आता त्याच्या मनामध्ये येतं की मी हिच्यापासून हिच्या माहेरच्या लोकांचं सत्य कसं काय लपवून ठेवू शकतो, काही जरी झालं तरी ह्या लोकांना मला ही गोष्ट इथे सांगावीच लागणार आहे आणि आता हिला पटेल या शब्दामध्येच हिला काही गोष्टी मला सांगाव्या लागणार आहेत असं इथे अद्वैतला वाटत असतं. आणि आता जो काही अद्वैत आहे तो इथे कलाला बेडवरती बसवतो आणि कलाला इथे बेडवरती बसवल्याच्या नंतर तो तिला म्हणत असतो, हे बघ आता तू ह्या बेडवरती बसलेली आहेस, मग आता ही जी जागा आहे ही जागा तुझी काही आहे, बरोबर की नाही, आणि त्यासोबतच ही जी जागा आहे आता जर काही वेळाने किंवा कधी ही जर जागा तुझी राहिली नाही, आता जी जागा आपली असते तिच्यावर आपण खूप जास्त प्रेम करतो आणि आपण त्याच्यावर प्रेम केल्याच्या नंतर ती जर आपल्यापासून कोणी हिरावून घेतली तर आपण इथे वाईट वाटून नाही घ्यायचं असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा मात्र इथे कला फक्त हा हू करत असते. इथे आता त्याला काय चाललेलं आहे तेच इथे कळत नसतं आणि तेव्हा आता काय चाललंय ही गोष्ट इथे त्याला न समजल्यामुळे जो काही अद्वैत आहे अद्वैत तिला तीच गोष्ट म्हणजे की जी काही खरेंकडे झालेली गोष्ट आहे तीच गोष्ट इथे तो वारंवार तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि इथे कला मात्र काहीच समजत नसल्या नसल्यासारखं करत असते. आणि ती इथे अद्वैतला बोलते सुद्धा की तू कशाबद्दल बोलतोयस, काय बोलतोयस हे तर मला इथे समजत नाही, पण तुझ्या मनामध्ये काय चाललंय हे सुद्धा मला समजत नाही, हे सर्व काही जे आहे ते मला तू व्यवस्थित सांगशील का, असं सुद्धा आता इथे जी काही कला आहे ती इथे त्याला बोलत असते. आणि कलाने ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर अद्वैत पुन्हा तीच तीच गोष्ट इथे तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आता मात्र इथे जी काही कला आहे ती फक्त त्याच्याकडे पाहतच असते, पण आता इथे तिला तर ही कुठचीच गोष्ट इथे समजलेली नसते आणि अद्वैत तर आता ती गोष्ट तिला वारंवार समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही आपली इथे नैना आहे, नैनाला इथे जो काही सौरभ आहे त्याचा कॉल आलेला असतो आणि कॉल आल्याच्या नंतर इथे आता त्याने तिच्याकडे काही पैशांची मागणी केलेली असते आणि ते पैसे म्हणजेच की इथे तू मला काही पैसे दे आणि तू एवढ्या मोठ्या घरामध्ये राहतेस म्हणजेच की इथे आता तू जी काही चांदेकरांच्या घरची सून आहेस आणि चांदेकरच्या घरची सून असल्याकारणाने इथे तुला कुठच्या गोष्टीची कमी आहे तर कुठल्याच गोष्टीची तुला इथे कमी नाही. त्यामुळे मला असं वाटतंय की तू मला कमीत कमी दहा लाख रुपये तरी द्यावेस असं इथे सौरभने मागणी केलेली असते. तेव्हा नैनाला मात्र प्रचंड टेन्शन आलेलं असतं की मी आता याला हे दहा लाख रुपये कुठून देऊ, कुठून आणू एवढे पैसे. आणि तेव्हा मात्र इथे आता जी काही कला नैना आहे ती त्याच गोष्टीचा इथे सातत्याने विचार करत असते. तिच्या मनामध्ये एक ना अनेक प्रश्न इथे निर्माण झालेले असतात, पण आता इथे काही केल्या तिला उत्तर शोधता येत नाही किंवा तिला उत्तरसुद्धा इथे मिळत नाही आणि तिलाही ते कुठलंच उत्तर न मिळाल्यामुळे आता काय करावं हाच इथे तिच्यासमोर खूप मोठा प्रश्न असतो. आणि तेव्हा मात्र आता इथे जी काही नैना आहे ती विचारात असते. तेवढ्या जो काही आपला राहुल आहे तो तिच्याजवळ येऊन थांबतो आणि तो येऊन थांबल्याच्या नंतर सुद्धा नैनाचं लक्ष नसतं. तेव्हा राहुलला असं वाटतं की नक्कीच काहीतरी झालेलं आहे, पण काय झालेलं आहे हे सुद्धा इथे मला समजलं पाहिजे आणि ही नैना माझ्यापासून काय लपवत आहे हे सुद्धा मला इथे समजलं पाहिजे. याच विचारामध्ये तो असतो. <coughs> तर आता इकडे कलाला मध्यरात्री झोप येत नसते, त्यामुळे इथे ती पाणी आणण्यासाठी खाली किचनमध्ये निघून जाते आणि जी काही सरोज आहे ती पाहते तर इथे अद्वैतच्या खोलीचं जे काही दार आहे तो दरवाजा इथे उघडा असतो आणि तो दरवाजा इथे उघडा असल्या कारणाने आता जी काही आपली सरोज आहे ती त्या खोलीमध्ये जाते आणि खोलीमध्ये गेल्याच्या नंतर आता इथे पाहते तर अद्वैत झोपलेला असतो आणि ए सी खूपच जास्त ती कमी करण्याचा प्रयत्न करते. आणि जो काही अद्वैत आहे त्याला वाटतं की इथे कला चाललेली आहे, त्यामुळे तो बोलतो. तेव्हा सरोज म्हणत असते, मी कला नाहीये, मी तुझी आई आहे, असं इथे ती त्याला सांगते. आणि तेव्हा मात्र इथे कला येत असते तर पाहते की सरोज त्याच्या खोलीमध्ये आहे. तेव्हा कलाचे जे काही पावलं आहे ते आहे त्याच ठिकाणी थांबतात आणि कलाचे पावलं आहे त्याच ठिकाणी थांबल्याच्या नंतर आता मात्र इथे सरोज बाहेर येते आणि तिला विचारते, अशी का थांबलीस म्हणून. आणि तेव्हा आता कला म्हणत असते की इथे तुम्ही अद्वैतशी काहीतरी बोलत होतात म्हणून मी आतमध्ये आली नाही आणि म्हणून मी इथेच थांबले, असं इथे ती बोलत असते. आणि आता ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जो काही आता अद्वैत आहे, अद्वैत तर निवांत शांतपणे झोपलेला असतो. पण आता कलाच्या मनामध्ये विचार येतो की आता काय सांगू मी. आणि तेव्हा आता इथे सरोज मॅडम म्हणत असतात, अद्वैतला जास्त थंडीची सवय नाही, ए सीचं जे काही टेम्परेचर आहे ते जरा तू इथे कमी ठेवत जा, असं इथे ती तिला सांगून जाते. आणि ती निघून गेल्याच्या नंतर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र जी काही आता कलासुद्धा सरोजशी बोलून इथे येऊन बाजूला झोपते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी इथे कला तिचं तिचं काम करत असते आणि तिचं तिचं काम करत असताना अद्वैत हा लवकरच आटपून इथे बँकेमध्ये जातो. बँकेमध्ये गेल्याच्या नंतर जे काही त्याची प्रोसेस आहे ती पूर्ण करतो आणि ती पूर्ण केल्याच्या नंतर आता इथे जे काही खरेंचे घरे खरेंचं जे काही घर आहे ते इथे तो परत त्यांना मिळवून देण्याचं काम करतो आणि ते पेपर घेऊन इथे घरी येतो. तो पेपर घेऊन इथे घरी आल्याच्या नंतर कला पाहते की तिच्या घराचे पेपर याच्या हातात काय करतायत, त्यामुळे ती इथे चिडते आणि त्याला विचारते की तुझी हिंमत कशी झाली, इथे हे घर माझ्या बाबांचं आहे आणि तू हे पेपर्स का घेतलेले आहेस, असं इथे ती त्याला विचारत असते. आणि तेव्हा आता इथे ही गोष्ट तिने त्याला विचारल्याच्या नंतर मात्र इथे आता खरेंकडून तिला समजलं जातं की त्यांच्या घराचा लिलाव झाला होता आणि जो काही अद्वैत आहे त्याने ते घर वाचवलेलं आहे. आणि तेव्हा मात्र अद्वैतवर जी काही कला ओरडलेली असते, ओरडल्यामुळे इथे आता ती त्याला सॉरी म्हणत असते आणि सॉरी म्हटल्याच्या नंतर इथे आता तो म्हणत असतो, काय म्हणालीस, तेव्हा ती त्याला म्हणते की मी तुला सॉरी म्हणाले आणि अद्वैत म्हणत असतो की तू मला सॉरी म्हणालीस पण एवढ्या हळूच नाही चालणार, अजून थोडंसं मोठ्याने बोल असं म्हणूनच आता इथे जी काही कला आहे ती इथे त्याला मोठ्याने सॉरी म्हणून त्याची माफी मागत असते आणि माझं चुकलं असं सुद्धा म्हणत असते. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि रंजक अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत रहा Laxmichya pavlani या मालिकेचे छान छान आणि लेटेस्ट भाग. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.